नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
जनग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्या विद्यमाने आयोजित जोकर बनला किंगमेकर या साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार एकवीस प्राप्त किशोर कादंबरी लेखक श्री संजयजी रामदास वाघ ज्येष्ठ पत्रकार यांचा सत्कार सोहळा दिनांक एकोणीस तो बावीस रोजी दुपारी चार वाजता I M A hall Cuban club समोर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ पत्रकार श्री संजयजी रामदास वाघ यांच्या सत्कार सोहळा अगोदर आलेले मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी श्री संजयजी वाघ यांच्या जीवनाचा प्रवास कसा झाला यावर आपापले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम जन ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र अध्यक्ष शैलेंद्र साळे, प्रदेश अध्यक्ष देवानंद आहिरे, कार्याध्यक्ष युवराज देवरे व पत्रकार संघ यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. किशोर कादंबरी जोकर बनला किंगमेकर फेब्रुवारी दोन हजार सतरा, बाल किशोर काव्य संग्रह गाव मामाचे हरवलं डिसेंबर दोन हजार अठरा, बालकाव्य संग्रह बेडकाची फजिती फेब्रुवारी दोन हजार वीस, बालकथा संग्रह गोष्ट गोष्ट बोलकथा पोपटाची फेब्रुवारी दोन हजार वीस असे बालसाहित्य पुस्तक ज्येष्ठ पत्रकार संजय वाघ यांनी लिखाण केले आहे.
कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवरांविषयी खूप चांगले बोलण्यासारखे आहे, परंतु या अतिथींना ऐकण्याची उत्सुकता आपल्या सर्वांना आहे. तेव्हा मी आपले मनोगत अधिक न लांबवता पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद.
आणि या महाराष्ट्राचा इतिहास मी सांगतो तुम्हाला. आता ताईने सांगितलं, आमच्या महाराष्ट्रामध्ये मी असं पहिला व्यक्ती आहे आणि तुमच्या सर्वांच्या धुळेकर जनतेच्या आशीर्वादाने, माझ्या पार्टीच्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादाने मी दोनदा महापौर झालो. म्हणजे इतिहास आहे. तसंच तुम्हाला हा पुरस्कार मिळाला, अजून मोठा पुरस्कार, अजून चांगला पुरस्कार मिळाला. तुमच्या वडिलांचे तुमच्या मागे छत्र आहे, धुळेकर जनतेचा आशीर्वाद आहे आणि आम्ही सर्व तुमचे मित्र तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला शिवाय पत्रकार बंधू बसले, सर्व तुमचे मित्र, त्यांचे बी तुम्हाला सहकार्य आहे. जिल्हा परिषद सदस्य आहे, नगरसेवक आहे, इथं सर्व आलेले. आणि तुमचं नाव जेवढं लौकिक होईल तेवढं आम्हाला धुळेकरांना आनंद होईल. मी धुळेकर जनतेच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मला बाहेरगावाला जायचं असल्यामुळे मी सर्वांची माफी मागतो, नाही तर पूर्ण कार्यक्रमाला वेळ दिला असता, पूर्ण वेळ थांबलो.
हा जो कार्यक्रम ठरवायचा होता त्यावेळेस या आयोजकांनी मला एक प्रश्न केला की सर, तुम्हाला सत्कार कोणाच्या हस्ते स्वीकारायचा? पहिलंच नाव माझ्या डोळ्यासमोर आलं, माझे आवडता लेखक भारत सासने सर.
आणि त्यांनी आयोजकांनी त्यांना फोन केला, सरही म्हणाले की मला त्यांचा सत्कार करायला आवडेल. आणि दुसरी गोष्ट, व्यासपीठावर आता स्थानिक नेते, महापौर हे असतात, मला कधीच त्याचं कौतुक वाटलं नाही, आकर्षणही वाटलं नाही, कारण माझं जगणं वेगळं आहे. मी त्यांना एक बोललो, व्यासपीठावर कुणालाही बोलवा स्थानिक म्हणून, पण माझा एक माणूस त्या व्यासपीठावर पाहिजे आणि तो आहे डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी. माझी आई ज्याला मोठा मुलगा मानते आणि मी ज्यांना मोठा बंधू मानतो असे डॉक्टर धर्माधिकारी. आता हे नुसते हृदय मित्र नाहीत, म्हणजे हृदयरोग तज्ञ नाहीत, या माणसाचे वेगवेगळे पैलू आहेत, ते समाजासमोर आले नाही, आले असतील आणि यांना स्वतःचा गाजावाजा करण्याची सवय नाही. हा माणूस आईच्या नावाने वृद्धाश्रम चालवतो, हा एक महत्वाचा पैलू. आणि दुसरी गोष्ट, नाशिक शहरातले जे अंध आहेत त्या अंधांचं पोटा पाण्याचा त्यांचा जगण्याचा खर्च हा माणूस उचलतो. कारण पहिलं पुस्तक माझं सव्वीस अकराचे अमर हुतात्मे हे आलं. सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी ही मुंबईत घटना घडली. देशातला सर्वात मोठा आतंकवादी हल्ला होता. मी रात्रपाळीला होतो, पाण्याची जबाबदारी सांभाळायचो आणि ते बघत असताना मला असं वाटायचं की जे लोकांपर्यंत जायला पाहिजे ते काही येत नाही. मी घरी चर्चा करायचो, पाठीमागे माझा भाऊ बसलेला आहे सुनील वाघ पत्रकार आणि वडील, यांच्याशी मी चर्चा करायचो, वारंवार तेच बोलायचो दोन चार दिवस. झपाटले पण जे काही म्हणतात किंवा भूताने एखाद्याला झपाटलेलं असतं तसं, तर तोच वारंवार विषय घ्यायचो. मग त्यावेळेस वडील बोलले की तुला काही सांगायचं आहे का? मी म्हणालो सांगण्यासारखं भरपूर आहे जे अजून समाजासमोर आलेलं नाही. आणि मग ते मला बोलले की तू पुस्तक लिही. मग मी त्यांचा शब्द झेलला. बघा, प्रेरणा जी म्हणतात पहिल्या पुस्तकापासून वडीलच आहे आणि ते आयुष्यभर राहतील त्याबद्दल तो वाद नाही. मग ते पुस्तक लिहिण्यासाठी मी अठरा दिवस मुंबई गाठली, एकच वेळ जेवायचो. आणि अठरा जण जे हेमंत करकरे, कामटे, साळसकर आहेत, याचे अठरा लोक जे शहीद झाले अधिकारी वर्ग, त्या अठरा जणांच्या मी घरी गेलो, त्यांच्या बायका मुलांना भेटलो, रक्ताचे डाग सुद्धा ताजे होते आणि त्यांचा जन्म ते बलिदान. आणि इतकाच नव्हे तर ती व्यक्ती शहीद होण्याआधी घरातून किती वाजता निघाली आणि शहीद होण्यापूर्वी त्याचं घरातल्या कोणत्या सदस्याशी बोलणं झालं, काय झालं, इथपर्यंतचा तो प्रवास मी त्या पुस्तकात मांडलेला आहे. ते माझं पहिलं पुस्तक.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.